गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच Crime Dairy.
बांगलादेशमध्ये हिंदूंच्या होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने आज इचलकरंजी बंदचे आवाहन केलं होतं. या बंदला सकाळपासून शहरातील प्रमुख रस्त्यांबरोबरच आजूबाजूच्या भागातील लोकांनी बंद ठेवून उत्कृष्टपणे पाठिंबा दिला. तर शिवतीर्थ येथे भाजपाचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करून बांगलादेशमधील झालेल्या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. यावेळी असंख्य सकल हिंदू समाजाचे अनेक पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
जय श्रीराम. बांगलादेशमध्ये मागील काही दिवसापासून जी हिंसा घडली, त्या हिंसेतनं एक असा संदेश सगळ्या जगाला चालला की हिंदूंवर अत्याचार, आणि त्या अत्याचाराच्या विरोधातच आज इचलकरंजीमध्ये इचलकरंजी बंद आणि मानवी साखळीचं नियोजन करण्यात आलं. त्या निमित्तानं आज गावामध्ये 100% बंद हा पाळण्यात येत आहे. जय श्रीराम.
सकल हिंदू समाज इचलकरंजीच्या वतीनं जे बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर अन्याय अत्याचार झालेत, त्याच्या निषेधार्थ आणि त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी तमाम इचलकरंजीतील हिंदू आणि मुस्लिमांच्या वतीनं आज कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे आणि मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम बांगलादेशमध्ये जो हल्ला झाला हिंदूंच्यावर, त्याचा मी निषेध करतो आणि अखंड जगातील हिंदूंच्या पाठीमागं हिंदुस्थानातील हिंदू आहेत हा संदेश देण्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं इचलकरंजीत कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे.
इचलकरंजी शहरात पूर्वीपासून हिंदू मुस्लिम एकी आहे, एकी पूर्वीपासून आहे, इथून पुढे पण राहणार. आणि बांगलादेशात जे हिंदूंच्यावरती अत्याचार केलेला आहे, त्याचा जाहीर निषेध मी इचलकरंजी मुस्लिम समाजाच्या वतीनं करतो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी Crime Dairy News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.